हॅलो नमस्कार, मी राजश्री आपणा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. व्लॉग, रेसिपी हे सगळं असणार आहे. तुम्हाला वाटलं असेल की चार पाच आता जे व्हिडिओ आलेत ते फक्त साड्यांचे आलेत, तर असं काही नाही आहे. जेव्हा मला साड्यांची ऑर्डर किंवा माझ्याकडे जेव्हा म्हणजे ऑर्डरच्या साड्या येतात त्यावेळी तुम्हाला साड्यांचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. आज पण साड्यांचाच व्हिडिओ आहे आणि छान असा ना आज मी ऑर्डरचे जे पीस होते तर ते मागवलेले आहेत साड्या, त्या तुम्हाला छान छान साड्या आज पाहायला मिळणार आहेत, खूप मस्त आणि एकदम जबरदस्त. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला काय सांगायचं हे पण सांगते तुम्हाला. तुम्ही कंप्लीट व्हिडिओ बघत जा, जेणेकरून ना तुम्हाला त्या त्या साड्यांची प्राईस, किंमत त्या व्हिडिओमध्ये सांगितली जाते. पण तुमच्याकडून व्हिडिओ पूर्ण बघितला जात नाही, स्किप करत जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला साडीची किंमत किती आहे हे समजणारच नाही. आणि मग तुम्ही नंतर मला कमेंट बॉक्समध्ये ह्या साडीची किंमत किती असं विचारता. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ वॉच करा, जेणेकरून तुम्हाला किंमत पण कळेल. आणि माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देते, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती असा इथं कुठंतरी ना जिथं रिकामी जागा असते तिथं मी माझा व्हॉट्सअप नंबर शो होत जाईल. तर तुम्ही नक्की स्क्रीनशॉट घ्या व्हॉट्सअप नंबरचा पण आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि तो स्क्रीनशॉट मला तुम्ही माझ्या व्हॉट्सअप मेसेजमध्ये म्हणजे व्हॉट्सअप नंबरला सेंड करू शकताय. व्हॉट्सअप नंबर वेगळा आहे, जीपे आणि गुगल पे नंबर वेगळा आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा साडी सिलेक्ट करून आणि त्यानंतर जीपे नंबर तिथं विचार म्हणजे मी देईन तुम्हाला. जेव्हा तुम्ही मला साडी सिलेक्ट करणार आहे आणि सांगणार आहे की ही साडी मला परचेस करायची आहे, तेव्हा तुम्हाला जीपे नंबर दिला जाईल, म्हणजे हे कन्फर्मेशन तिथं होऊन जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टी मला क्लिअर करायच्या होत्या आजच्या व्हिडिओमध्ये, कारण ना आता यूट्यूब फॅमिलीमधून ऑर्डर यायला सुरू झालेली आहे आणि मला खरंच खूप म्हणजे हे सांगताना पण आनंद होतोय की आता यूट्यूब परिवारामधून छान अशा साड्यांच्या ऑर्डर यायला लागलेत आणि छान छान मेसेजेस पण यायला लागलेत ताईंचे. भारी वाटतंय, कुठनं कुठनं लांब लांबनं पण ऑर्डर यायला लागलेत. चला, छान असा हा प्रवास चालू झाला आहे, हळूहळू करत आता बघूया ऑर्डर वाढत जाणार आहेत. पण हे क्लिअर करणं मला गरजेचं होतं आणि तुम्हाला पण सांगायचं होतं की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामध्ये तुम्हाला साडीची किंमत आणि माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा मध्ये मध्ये मी दोन तीन वेळा शो केलेला असतो. डिस्क्रिप्शनमध्ये पण मी व्हॉट्सअपचा नंबर माझा दिलेला आहे, तर तिथं तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मेन म्हणजे तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि बाहेर बाजारामध्ये ज्या मार्केटमध्ये साड्या आहेत त्यापेक्षा थोड्याशा कमी किमतीलाच साड्या माझ्याकडे आहेत, त्यामुळं नवीन बिझनेस आहे त्यामुळं रिझनेबल रेट ठेवलेले आहेत. आणि तक्षशिलाचे रेट म्हणाल तर ते मी एकदम कमी ठेवलेले आहेत. काही ताई मला म्हटल्या की तुम्ही तक्षशिलाची किंमत खूप जास्त ठेवली आहे, पण तक्षशिलामध्ये ना दोन प्रकार आहेत, एक थोडा मीडियम रेंजचा आणि एक एकदमच छान क्वालिटीचा आहे. आपल्याकडं जो आहे तक्षशिलाचा रेट तो कमी आहे आणि क्वालिटी पण बेस्ट क्वालिटी दे म्हणजे आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये तक्षशिलासाडी आहे आणि आत्तासुद्धा मी तुम्हाला तक्षशिलाची जी मला ऑर्डर आली आहे ती दाखवणार आहे आणि त्या साड्या पण मी ऑर्डर केलेल्या, स्टॉक पण माझ्याकडे आलेला आहे आणि आता छान अशा साड्या बघायच्या आहेत. कोण कोण उत्सुक आहे साड्या बघायला सांगा. येणाऱ्या पाडव्याच्या सणाला, आपल्या मराठी नववर्षाच्या सणासाठी या तक्षशिला साड्या तुम्ही घेऊ शकताय. छान क्वालिटी माझ्याकडं आहे आणि कमी रेंजमध्ये ठेवलेली आहे मार्केट रेटपेक्षा, त्यामुळे तुम्ही नक्कीच साडी बुक करू शकताय. मला हाय मेसेज करा व्हॉट्सअपला, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिला आहे आणि मी इथं स्क्रीनवरती सुद्धा नंबर शो करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा एवढा स्टॉक आता आलेला आहे, तर तुम्हाला दाखवणार आहे मी कोणत्या कोणत्या साड्या आहेत. मी खोलून बघितलेल्या, पण म्हटलं चला तुम्हाला पण मला दाखवायच्या आहेत. तर हे बघा, पार्सल किती आहेत दाखवते तुम्हाला. बॉक्स आहेत ते तक्षशिला साड्यांचे आहेत आणि ह्या वरच्या दोन आहेत त्या आहेत गढवालमधल्या साड्या. तर ही बघा, पहिल्यांदा ही आहे ती मस्टर्ड येलो कलरची गढवालची साडी. परत एकदा एक साडी बुक झालेली आहे. तर ही छान अशी एका ताईंनी बुक केली आहे आणि त्यांना हा कलर खूप आवडला. मला वाटते आत्ता ही माझी चौथी साडी आहे गढवालमधली मस्टर्ड येलो कलरची. हे बघा, अजून एका ताईंनी पण बुक केली आहे साडी. आणि ह्या साडीमध्ये ना ही कॉपर जर आहे एकदम मस्त अशी, आणि हा कलर तरी काय सगळ्यांना आवडणार आहे, एकदम जबरदस्त आहे. बघा, काढून थोडंसं दाखवते तुम्हाला. साडी लांबी रुंदीला एकदम म्हणजे ना व्यवस्थित आहे, म्हणजे उंच असू देत बायका त्यांना सुद्धा अगदी व्यवस्थित ती पुरेल इतकी आहे लांबी रुंदीला. तर ह्या दोन गढवालच्या साड्या ऑर्डरच्या आहेत, मी स्टॉक ठेवलेला नाही, जशा ऑर्डर येतील तशा ह्या म्हणजे ज्या कॉस्टली आहेत थोड्या त्या साड्या मी मागवते. आणि ओरिजिनल अर्थ ब्रँडच्या साड्या आहेत ह्या तक्षशिलाच्या. तर आता साड्या दाखवते कोणत्या कोणत्या आहेत ते. हे बघा, ही आहे राणी पिंक कलर, राणीचा राणी पिंक कलर. पोस्टरमध्ये दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ब्लर दिसतंय का? हे आहे ना, हे ओरिजिनल अर्थ ब्रँडचं ना ब्रँडिंगचं टॅग आहे. तर या ब्रँडच्या आहेत आपल्याकडे ह्या साड्या. आणि ही साडी काढून पण दाखवते तुम्हाला. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण एक ऑर्डरची साडी होती ती पण दाखवली आहे. ही सुद्धा ऑर्डरचीच साडी आहे आणि एकदम मस्त कलर आहे. मला वाटतं मी दुसऱ्यांदा ही व्हिडिओमध्ये दाखवायला लागले, दुसऱ्यांदा काही तिसऱ्यांदा, कारण ना ऑर्डर आहे खूप ह्या साडीची. तर छान अशी ही साडी आहे. आता ओपन नाही करणार सगळी साडी, कारण आता ही साडी मी ओपन करून पण दाखवलेली. आणि कलर बघा कसला फ्रेश कलर आहे, एकदम छान मस्त असा हा कलर आहे. ही एक नंबरची साडी आहे. ही बघा, इथं मी साडी ठेवलेली आहे, एक नंबरची साडी.
अजून एक गुलाबी कलरची साडी आहे, एकच मिनिट हा, दाखवते. हे बघा, ही सुद्धा गुलाबी कलरची अजून एक ऑर्डरची साडी आहे. सेम टू सेम दोन पीस अशा ऑर्डर आलेल्या आहेत. हे बघा, मस्त अशा ना, ही साडी खूप पसंत केली चालली आहे आणि त्यामुळे ऑर्डर पण खूप छान अशी यायला लागली आहे. तर मला सुद्धा हा कलर खूप आवडला आहे, पण अजून मी कन्फ्यूज आहे कोणता कलर घ्यायचा, कारण ह्या तक्षशिला साड्यांमधले ना सगळेच कलर खूप असे छान आहेत, मस्त कलर आहेत सगळे. आणि हा आहे तो तिसरा कलर आहे बघा, पेट्रोल ब्ल्यू कलर. नवीन नवीन नावं आलेत ना कलरची, तर ही साडी तर एवढी भारी इतकी जबरदस्त आहे ना, कलरच बघितल्यावर वाटते बापरे किती सुंदर आहे कलर. आणि ती डिझाईन किती उठून दिसते बघा, जरी विविंगची जी डिझाईन आहे ना ती खूप छान आणि अशी उठून दिसते. अंगावर टाकल्यानंतर साडी म्हणजे कोणत्याही महिलेनं घालू दे किंवा मुलींनी घालू दे, साडी एक नंबर आणि जबरदस्तच दिसणार आहे. ही बघा कसली भारी साडी आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्क आहे. असं हात लावल्यानंतरच वाटते किती सॉफ्ट आहे, किती सॉफ्ट आहे. म्हणजे ही साडी ना अगदी तीन चार हजारच्या साडीची बरोबरी करू शकेल अशी आहे. दोन हजारच्या आतमधलीच साडी आहे ही, मस्त अशी तक्षशिलासाडी. पेट्रोल ब्ल्यू कलर, राणी कलरच्या दोन साड्या आणि पेट्रोल ब्ल्यू कलरची एक साडी. आणि आता ही आहे, ही बघा, ही पण साडी माझ्याकडनं दोन दोन तीन साड्या ह्या गेलेल्या आहेत आणि हा परत एकदा मी म्हणजे या साडीची ऑर्डर घेतलेली आहे. तर ही बघा कसला वांड कलर आहे, सगळे कलर खूप छान आणि मस्त डार्क कलर आहेत, एकदम भारी आहे, मऊ लोण्यासारखी साडी आहे. सूत एकदम असं मऊ सूत आहे, साडी फुगणार नाही, अगदी चापून चुपून व्यवस्थित नेसली तर साडी खरंच खूप छान आहे. म्हणजे प्रत्येक प्रत्येक लेडीजकडे ही साडी पाहिजेच आपल्या कलेक्शनमध्ये असं मला तरी वाटतंय. आणि ह्या छान अशा ना तक्षशिला साड्यांचं डिमांड आहे माझ्याकडं, तर त्यामुळे तुम्ही जर ऑर्डर केली नसेल तर नक्की ऑर्डर करा. हे बघा किती सुंदर सुंदर कलर आहेत, एकापेक्षा एक कलर आहेत, मस्त मस्त असे कलर आहेत, खूप सुंदर असे कलर. ओ पडली खाली. हे बघा खरंच खूप जबरदस्त आणि एकदम छान कलर आहेत, एकदम म्हणजे एकदमच छान, एक नंबर भारी कलर आहेत. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल ही साडी, ही साडी तर एवढी भारी आहे ना, ही पहिली साडी आहे माझ्याकडनं आता ऑर्डरची. तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज करा आणि साडी अवेलेबल आहे किंवा नाही हे तुम्ही तिथं चौकशी करू शकताय आणि तुमची ऑर्डर बुक करू शकताय. पेमेंटसाठी गुगलचा दुसरा न म्हणजे पेमेंटसाठी गुगल पे फोनपेसाठी दुसरा नंबर दिला जाईल तुम्ही व्हॉट्सअपवर आल्यानंतर.
तर नक्कीच तुम्हाला साड्या आवडल्या असतील तर नक्की तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरला या. आणि ह्या साड्यासुद्धा एकदम मस्त आहेत. ह्यामध्ये सुद्धा ऑरेंज, त्यानंतर मोर पीसी कलर, अजून बरेचसेच कलर आहेत, तर ते कलरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. रेग्युलर वेअरच्या साड्यासुद्धा आहेत. तर असा होता व्हिडिओ आजचा. कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला किमती पण समजतील. आणि या साड्यांच्या किमती मी सांगितलेल्या आहेत सतराशे रुपये आणि शिपिंगचा चार्ज वगैरे लावून मग अठराशे रुपये होईल. तर साडी बघा कसली भारी दिसते, कलरच इतका ऑसम आहे ना, भारी एकदम छान आहे साडी. कुणाकुणाला आवडला हा कलर कमेंट करून सांगा. आणि जर ह्या साडीची बुकिंग करायची असेल तर पटपट मेसेज करा, कारण पाडवा येतोय आपला मराठी नऊ वर्षाचा सण, तर त्यासाठी अशी मस्त आणि कमी म्हणजे कमी रेंजमधली साडी, म्हणजे दोन हजारच्या आतली साडी आहे ही, त्यामुळे एकदम मस्त सॉफ्ट सिल्कमध्ये साडी आहे. पटपट पटपट मेसेज करा मला आणि आपलं बुकिंग कन्फर्म करा आणि साड्या छान छान खरेदी करा. चला तर या नोटवरच आजचा व्हिडिओ इथं मी थांबवते. भेटूया एका नवीन छानशा रेसिपी व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. व्लॉग पण शूट करून ठेवलेले आहेत, पण अगोदर म्हटलं ह्या साड्यांचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ करते. हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.